भाळवणी जिल्हा परिषद गटाचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कैलासवासी रामरावदादा पाटील गटाने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. कैलासवासी रामरावदादा पाटील यांचे चिरंजीव युवा नेते माजी सभापती आनंदराव पाटील, विलासराव पाटील यांच्यासह समर्थकांनी भाळवणी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार नितीनराजे जाधव आणि आळसंद गणाचे उमेदवार आकाश माने यांना जाहीर पाठिंबा दिला. रामरावदादा पाटील यांच्या गटाने ऐन निवडणुकीच्या धामधुमीत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. रामरावदादा पाटील यांच्या गटाच्या या निर्णयामुळे भाळवणी जिल्हा परिषद गटात आणि आळसंद पंचायत समिती गणात भाजपचे पारडे जड झाले आहे.
जिल्हा परिषद गटातला पाठिंबा होतोय, काय नेमकी भूमिका असणार आहे, काय
लावले का माईक?
भाळवणी जिल्हा परिषद गटातील रामरावदादांच्यावर जी प्रेम करणारी सर्व ने जनता आहे, त्या जनतेच्या वतीनं आणि आम्ही सर्वांच्या वतीनं आम्ही बी जे पीला पाठिंबा देऊन बी जे पीचे जे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड बहुमतानं विजय करण्यासाठी आम्ही परिश्रम घेणार आहे.
का निर्णय घ्यावा लागला तुम्हाला असा?
असा निर्णय घेत असताना पाठीमागं काय आम्ही एकत्रित बैठक घेऊन चर्चा केल्यानंतर जी उमेदवारी करण्यासाठी जी काही आश्वासन तिने दिले होते, तिने काही आश्वासन पाळले नसल्यामुळे हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला.
जनतेला आवाहन करा.
काय आहे, आता जनतेनं निवडणूक हातात घेतल्या. सुरुवातीला ही लोक म्हणत होती ह्यांना उमेदवार मिळणार नाहीत, एकतर्फी निवडणूक होईल, आणि तसं काही आता चित्र तुम्ही बघताय, आता तसं काही चित्र नाही. लोकांनी हातात निवडणूक घेतल्या, कारण काय झालंय, विरोधकांनी नेरेटिव्ह सेट करायचा, खोटा नेरेटिव्ह सेट करायचा, ह्याचं काय चालतंय, त्याचं काय चालतंय, ह्याचं काय आहे, त्याचं काय आहे, भूल थापा नुसत्या द्यायच्या. आता आमच्या काल गावात आमदार महोदय आले, त्यांनी सर्रास म्हणजे जी लोक आम्हाला माहित पण नाही, आम्ही आमच्या प्रचारात व्यस्त होतो, आम्हाला माहित पण नाही, लोक सांगतात की आमच्या समोरच झाले आणि किती खोटं बोलतात बघा. अशा पद्धती मला कोणावर टीका करायची नाही, मला कोणावर हे करायचं नाही. लोकांनी निवडणूक हातात घेतल्या, जनता आमच्या पाठीमागे ठामपणे आहे, त्यामुळे लोक हा निर्णय घ्यायला लागले. आणि प्रथमतः आता नितीन दादांनी सांगितलं तर आम्ही ह्या घराण्याचं कधी उपकार विसरणार नाही. आमच्या म्हणजे आता ही निवडणूक माझ्या दृष्टीनं पहिलीच आहे, पहिलीच निवडणूक असताना माझ्या राजकीय पहिल्या सुरुवातीच्या काळात ह्या लोकांनी पाठिंबा दिला आणि आमच्या पाठीमागे ठाम राहायचं ठरवलं, त्याबद्दल मी व्यक्तिशः मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही जे विचारलेला प्रश्न आहे तर कसा रिस्पॉन्स मिळतोय, काय मिळतोय, लोक येऊन सांगतात आम्हाला. आता बघा आमच्या पाठीमागं तसं मी पहिली निवडणूक आहे, म्हणजे असं दुसऱ्या उमेदवाराची तुलना क- करता मनुष्यबळ आम्हाला कमी आहे, आमची घरची लोक म्हणा किंवा काय असं कुठलीच परिस्थिती नाही, तरी सुद्धा लोक आम्हाला येऊन अहो चला बाहेर पडायचं आपण, चला लवकर आवरा, हे असं झालं. म्हणजे लोकांनी हातात घेतले, लोकांनी ही निवडणूक हातात घेतली आहे, जनता आमच्या सोबत आहे. शंभर टक्के तुम्हाला नऊ तारखेच्या निकालात समजेल.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.